वाल्मिक कराड बावीस दिवस कोणत्या वेळा जाऊन बसला होता कराड म्हणतोय ना मी दोषी नाहीये अरे मग दोषी नाही तर बावीस चा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या वाल्मिक कराडला सह आरोपी केलीच पाहिजे पाहिजे केलं कारण वाल्मिक कराड हाच खरा मुख्य मोहर आहे कराड बावीस दिवस बेपत्ता कशासाठी हा पुरावे नष्ट केले का बावीस दिवस वाल्मिक कराडने बावीस दिवस बेपत्ता राहून पुरावे नाष्ट केले का हम्म वाईट वाचत प्रशासनाच अरे बावीस दिवस पोलीस प्रशासन सीआयडी कराडला शोधते आणि वाल्मिक महाराष्ट्रामध्ये असून पोलीस प्रशासनाला सीआयडी ला सापडत नाहीये आणि बावीस दिवसाने हा वाल्मिक कराड पोलीस प्रशासनाला शरण जातो सलेंडर होतो मग बावीस दिवस प्रशासन कराडला शोधत होत कि कराड पोलिसांना शोधत होता हा प्रश्न आहे का राजकारणाच्या वाढीमागे संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण झालं नाही पाहिजे जहाराम खोरानी संतोष देशमुखांची हत्या केली त्यांना शिक्षा झाली पाहिजे त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्याच्याही पुढे जाऊन मी म्हणतो अरे फाशीची शिक्षा सोडा शिवछत्रपतींच्या छत्रपतींच्या काळामध्ये माझ्या राजा शिव छत्रपतीने भर चौकामध्ये गुन्हेगारांचा चौरंगा केलाय या वाल्मिक करारचा भर चौकात चौरंगा केला पाहिजे तळाच या महाराष्ट्रामध्ये दुसरा वाल्मिक करार तयार होणार नाही काय वाटलं असेल संतोष देशमुखांची हत्या होत असतात त्या जीवाला काय वाटलं असेल अह पाय छाटले पाठीवरती वार केले छातीवरती उड्या मारल्या डोळ्यात लाईटर घाटले पेटवून दिले हाल हाल करून मारले काय वेदना झाल्या असते संतोष देशमुखांना काय वेदना झाल्या का संतोष देशमुखांच्या घरी जाऊन बघा त्यांच्या आईची अवस्था त्यांच्या पत्नींची अवस्था त्यांच्या भावाची अवस्था बघा त्यांच्या लेकरांची अवस्था बघा संतोष देशमुखांची ज्यांनी हत्या केली त्यांनाच्यावर कारवाई झाली पाहिजे लक्षात ठेवा गुन्हेगारीचा काळ जास्त काळ टिकत नसतो गुन्हेगारीचा काळ फक्त दहा वर्ष टिकत असतो जो वाईट काम करतो जो वाईट गुन्हे करतो त्याच कर्म त्याला लवकर भेटत असत महिने बोलतो आम्ही घसा तोडून तो बोलतो आम्ही बिम्मीच्या डेटापासून बोलतो कारण बांधवान कोणास तरी बाप मेलाय कोणास तर भाऊ मेराय कोणास तर मुलगा मेळाय विचार करा विचार करा अहो काय मोठं राजकारण आहे कराड पुण्याच्या सीआय ऑफिस मध्ये शरण जातोय आणि ज्या वेळेस तो शरण जातो सलेंडर होतो त्यावेळेस कराडचे कार्यकर्ते पुण्याच्या सी आय डी ऑफिसच्या समोर गोळा होतात किती मोठं राजकारण आहे किती मोठं राजकारण आहे मग कराड म्हणतोय ना मी दोषी नाही मी गुन्हेगार नाही मग पळून का घ्या कराड उत्तर हवा महाराष्ट्राला उत्तर हवा मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री फडणवीस साहेब सुदर्शन घुले ज्याने हत्या लिए या सुदर्शन घोलेला घाला सुदर्शन घोलेला घुलेला घोलेला जेलमध्ये टाका सुदर्शन घुले महाराष्ट्र शोधून करा कारण सुदर्शन घोलेला गायब करण्यासाठी तर वाल्मी करार नये बावीस दिवसाचा प्लान आखून सुदर्शन घोलेला गायब करून हा वाल्मी करेन सिलेंडर तर नाही झाला काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये न्याय भेटला पाहिजे न्याय संतोष देशमुखांची ज्यांनी हत्या केली त्या हरामखोरांना फाशीची शिला आली पाहिजे त्यांच्यावर सकाळ तीनशे दोन चा गुन्हा दाखल झाला पाहिजे एक आरोपी बावीस दिवस सापडत नाही आणि सिलेंडर व्हायच्या अगोदर हा आरोपी हुडो शूट करतोय आणि हुडो शूट करून नंतर हा आरोपी सिलेंडर होतो काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये राज रोजपणे महाराष्ट्र राजा शिवछत्रपतींचा आहे माझ्या शिवाजीराजांच्या काळामध्ये अशा गोरगरीबाच्या कधी हत्या होत नव्हत्या आणि जर माझ्या शिवाजी शिवाजीराजांच्या काळामध्ये असं कुणी कोणा मारलं असतं तर माझ्या राजांनी चौकामध्ये त्याचा चौरंग केला असता हात पाय क्रम केले असते अहो शिवछत्रपती छत्रपतींचा काळ आटोंपा तीनशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी माझ्या शिवाजी राजाने काय केलं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये या गुन्हेगारांना चौरंग केला त्या राजाच्या पाठला एका गरीबाच्या पूर्ण दिवसा भोगल्या हात लावला शिवाजीराजे आदेश दिला त्या राजाच्या पाठाला हात कलम करा चौकात शिवछत्रपतींचा काळ आहे मग आज शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो ना मग शिवाजीराजांचं नाव फक्त आम्ही आमच्या शब्दात घेतोय करण्यासाठी निवडून येण्यासाठी शिवाजीराजांच्या इतिहासाचा वास्तवात वास्तवात वापर केला पाहिजे फडणवीस साहेब तुम्ही काय काही नाही म्हणता गुन्हेगारांना आम्ही सोडणार ना ना नाहीत सोडणार नाहीत फडणवीस साहेब गुन्हेगारांना गुन्हेगारावरती वाल्मिकाडवरती आता फक्त खंडीचा गुन्हा दाखल केलाय फडणवीस साहेब वाल्मी कराडवरती दोनचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे सह आरोपी व्हायला पाहिजे वाल्मिक कराड संतोष देशमुखांच्या हत्ये म्हटला संतोष देशमुखची हत्या ही सगळे जण म्हणाले गुन्ह्यात नाही वाल्मिकाडते गुन्ह्यात नाही पण वाल्यानं वाल ना जे केलं होतं ते खंडीचा गुन्हा होता आणि खंडी पाहिजे भांडणं चालू आहेत त्या भांडणाच्या वादातूनच संतोष देशमुखची हत्या झाली माझी ऑलरेडी खंडीचा गुन्हा तर नोंद आहे आणि संतोष देशमुखची हत्या जी झाली आहे तिकच कोणत्या वादातून झाली खंडणी मागितल्याच्या ऑटोमॅटिक खंडणे आणि हे दोन्ही गुन्हे एकच आहेत म्हणजे वाल्मिक कराड हा तीनशे दोनचाच गुन्हेगार आहे वाल्मिक कराडला ज्या गुन्ह्यातून तुम्ही वाचवायचा प्रयत्न करायला लागला त्यात तो वाचू शकत नाही म्हणून या सगळे उघड उघड प्रोप आहेत बारक्यातलं बारकली करू सांगाल की हा वाल्याच मेन आरोपी आहे आणि ह्याच्याच डोक्यानं चाललंय धनंजय मुंडेंनी त्याला न वाचवता स्वतः कबूल करून सांगावं की त्यांना त्याच्याच आहे आणि त्याला वाचवायचा अजिबात धनंजय मुंडे प्रयत्न करू नये प्रशासनाला हात जोडून येणे ते महाराष्ट्र जर तुम्हाला शांत ठेवायचा असेल महाराष्ट्र जर तुम्हाला शांत ठेवायचा असेल तर वाल्मिक कराड तीनशे दोनचा आरोपी होणं गरजेचं आहे ती घुले सापडणं गरजेचं आहे ही बावीस दिवस कुठं होता ह्यानं ह्या है बावीस दिवसात काय केलं कुठं कुठं फिरला कुठं कुठं कुणासोबत फिटिंग लावली कोणते पुरावे मिटवले याचा सगळा तपास तुम्ही महाराष्ट्राच्या समोर आणा तरच महाराष्ट्र शांत राहील कारण त्या संतोष देशमुखचे हाल आम्ही आमच्या डोळ्यानं बघितल्यापासून आमच्या मनात जे रक्त खवळलेलं आहे त्याला आम्ही फक्त शासनावर विश्वास असल्यामुळं शांत ठेवलंय देवेंद्र फडणवीसांच्या आणि धनंजय मुंडेंच्या भेटीमध्ये काय झालं का भेटले अह काय योगा काय बघा ना देवेंद्र फडणवीसांना धनंजय मुंडे भेटतात आणि दुसऱ्या दिवशी मी कराड सरेंडर होतोय मग या भेटीमध्ये काय झालं फडणवीसांच्या मुंडेच्या दोन भेटींच्या गोलदस्त्यामध्ये काय बोललंय हे महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे आले हो या गोष्टी महाराष्ट्राच्या समोर आल्या पाहिजे बांधवानो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला निर्भीडपणे आम्ही व्यक्त होतो निर्भीडपणे आम्ही बोलतो चॅनलला तुमच्या हक्काच्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला ना व्हिडिओच्या खाली कमेंट करा आम्ही बोलतोय ना योग्यच बोलतोय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला वाल्मीक कराडला सहा रुपये केलं की नाही केलं पाहिजे व्हिडिओच्या खाली कमेंट करून करा सांगा चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लिंक पुढे शेअर करा निरपीडीपणा बोलतो आम्ही कोणाच्या बापाला भेटणं आम्ही अरे ओ काय उठाय गे तलवार जिंके बाजू मे धमने लढते बेजुबानो से कभी मरगो सड का देखो तलवार भी तेरी और तुकडे भी तेरे धन्यवाद जय जव जय शिवराय ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा